जय शिवराय मित्रांनो. लाईव्हला आलो की बऱ्याच धाक वाटायचा, पण आता पाऊस निघून गेलेला आहे. थंडीचा कडाका उद्यापासून आणखीन तीव्र होणार आहे. त्यामध्ये बरेचसे जिल्हे एकसारखे तर काही जिल्हे कमी अधिक प्रमाणात तो पारा राहणार आहे. आज हा जो काही लाईव्ह घेतोय आपण 8 नोव्हेंबरचा, उद्याच्या 9 तारखेला पहाटे थंडी आणखीन तीव्र होण्याचा अंदाज आपण मागे पण व्यक्त केला होता. आता बऱ्याच ठिकाणी असं झालंय, शेतकऱ्यांना तो निर्णय घेता येईना, म्हणजे पावसाच्या आधी पण बऱ्याच शेतकऱ्यांनी वापसा असलेल्या जमिनीमध्ये पेरण्या केल्या होत्या, त्यामध्ये 5% आणि 10%च मर लागलेले आहे. तर परत मोडण्याची देखील मला फोन येतात, त्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थोडं मार्गदर्शन करणार आहोत. थंडीच्या बाबतीत आपण सांगितले, आता थंडी निरंतर राहणार आहे. थोडं दक्षिण भारताला येणाऱ्या आठवड्याभरामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. कर्नाटक असेल, तमिळनाडू असेल, अशा भागांना. त्यामुळे थोडीशी थंडीची लेवल जी आहे ती परत 16 ते 17 तारखेपासून कमी देखील होईल, पण त्याचा फारसा महाराष्ट्रावरती परिणाम नाहीये, त्यामुळे काळजी करण्यासारखं त्याच्यामध्ये जास्त काही नाहीये. ही माहिती फक्त आता शेवटपर्यंत पहा. बऱ्याचशा गप्पा जप्पा देखील आजच्या या लाईव्हमध्ये होतीलच, पण एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हरभरा पेरला आहे, तीस तीस झालंय, पण ते मोडण्याच्या मार्गावरती बराच शेतकरी आहे, मला त्याचे फोन येत गेले. तर बघा, ही परिस्थिती अशी आहे, ज्या थंडीचा कडाका महाराष्ट्रभर आहे त्यामुळे आळी किंवा रोग थोडा कमी पडेल, पण जी काही मर लागली आहे तो बुरशीजन्य रोग आहे, त्याला गारव्याचा आणि याचा काहीही संबंध नसतो. त्याचा परिणाम हा थोडासा कमी होईल, पण ते चालतच जाईल. जसं जसं झाड मोठं होईल, जसं जसं मालामध्ये त्याचा इफेक्ट त्याच्यावरती पडतोय. त्याला दोन गोष्टी एक सजेशन करतोय मी. एक तर फवारणी टॉप लेवलची घ्यावी लागेल, ती पण मुळापर्यंत त्याचा प्रभाव पडेल असं आंतरप्रवाही पद्धतीने सुद्धा एक आता कंपनीचं नाव नाही घेत कारण की तोच होतो परत प्रचार केल्यासारखं. तर अशा प्रकारे काही तंत्रज्ञान उपयोग केला आहे, तर सगळ्या गोष्टी आहे. नक्कीच अशोक राजपूत सर धन्यवाद. मी येत राहणार लाईव्हला अधूनमधून, काही काळजी करू नका. फक्त आपलं जे काही फेसबुकचं हे ओरिजिनल पेज आहे यालाच फॉलो करून ठेवा, फेक अकाउंटला फॉलो करून ठेवू नका. आता पोरं काय करायले, 4 पैशासाठी मागचे व्हिडिओ एडिटिंग करून टाकायला लागलेत, उद्या बदनामीच होईल, पण तुम्हालाही माहिती आहे ऑफिशियल पेज आपलं हेच आहे. तर बघा, तर तुम्हाला ती ट्रीटमेंट घ्यावी लागेल त्या हरभऱ्यासाठी, जेणेकरून ते मुळापर्यंत त्या बुरशीजन्य रोगांना थांबवू शकेल. आणि दुसरं महत्त्वाचं, आपण हरभरा आत्ता जरी पेरला तरी तो चालेल, कारण की थंडी ही दीर्घकाल आहे, वातावरणाचे बदल होतच असतात दरवर्षी, हे काही नवीन नाही आहे. डिसेंबर महिन्यातसुद्धा हलका मलका पाऊस पडेल, पण आता जे झालंय प्रकरण अति मुसळधार वावणी, ती त्या महिन्यातसुद्धा दिसत नाही मॉडेलनुसार. आणि सगळे प्रकार तुम्हाला सांगितले का. आता एक फेब्रुवारी आणि जानेवारीच्या एंडिंगला ती सिस्टम बनणार सुद्धा आहे, त्याचा एक स्पेशली व्हिडिओ दिला आहे. अशा प्रकारे ती घटना घडणार आहे आणि आपण सध्या 2026ची तयारी पण करतो. त्यात आपण ज्या कोर्सबाबत बोललेलो होतो त्या कोर्सचा निर्णय थोडा 10-12 दिवस स्टॉप ठेवतोय आपण, ते सुद्धा व्हिडिओच्याच माध्यमातून तुम्हाला सांगतोय की त्यामध्ये काही फ्रॉडगिरी सुद्धा वाटायला लागली मला, कारण की बरेच जण गुजरातमधले, MP मधले आणि अनेक ठिकाणचे व्यापारी वर्ग त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेला आहे, जेणेकरून त्यांचा फायदा झाला चांगली गोष्ट आहे, पण त्यात शेतकरी वर्ग कमी असतो. आर्थिक अडचणीमुळे, त्या कोर्सच्या फीमुळे तो मागे पुढे पाहतोय आणि ती एवढंही मी कमी करू शकत नाही. त्याच्या मागचं कारण आणि रिझनही तसंच आहे. पण ज्या अर्थी आपण हे कृषी केंद्र अनेक गोष्टीसाठी करतो होतो, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण तिथे थोडा आर्थिक दिवसाचा अजूनही विचार करणार आहोत. त्यामुळे पुढच्या वेळेस आपण देखील चांगल्या पद्धतीनं हे काम करूयात. आता तुमच्या काय कमेंट आहेत, काय कमेंट नाही, त्या कमेंटवरती बोलूयात. नक्की समोरच्या पावसाची काही भीती नाही, काळजी करू नका. ज्यावेळेस आपला माल हार्वेस्टिंगच्या वेळेस त्यावेळेस भीती आहे आणि थंडी दीर्घकाल जास्त वेळ टिकतही नसते, 2 महिना 1.5 महिन्याच राहत असतात. नक्कीच अनंता कराळे सर धन्यवाद. बघा, औषधाबद्दल मी लाईव्ह नाही सांगत तुम्हाला, मी दाखवतो सुद्धा. मला अनेक कंपनीने मागील वर्षापासून डेमो पण दिलेले आहेत. हे अशा काउंटरमध्ये फुल भरून पडलेले दिसत असतील तुम्हाला आणि हे सगळे ॲक्युरेट आलेले आहेत, जबरदस्त याचा रिझल्ट पण आलेला आहे. पण याची नावं वगैरे मला उल्लेख करता येत नाही, कारण की मी बदनामीला खूप भेतोय, ह्या गोष्टी मी करू शकत नाही आहे. जय शिवराय दीपक पाटील सर, नेहमी लाईव्हला असता, धन्यवाद. मी सांगेल तुम्हाला, व्हॉट्सअपवरती माझा नंबर दिलेला आहे 9011093236. माझा नंबर घ्या, व्हॉट्सअपवरती मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल, पण मी असं व्हिडिओच्या माध्यमातून नाही सांगू शकत. MD Rajput sir जय शिवराय. आपल्या आता पेरण्या झाल्या की दौरे पण सुरू होणार आहे. आणि एक विनंती, तुम्ही कार्यक्रमाला बोलवता, जिल्हा बदलून बोलवता, तितकी गाडी घेऊन तितकं फिरा माझी एवढी ऐपत नाही आहे, त्यामुळे माफ करा तुमच्याकडे येऊ शकलो नाही आहे. मला इथून न्याल आणि थांबून सोडाल तरच मी येईल, नाहीतर इतक्या दूर फिरायला नाही चालणार आहे. किशोर गुळमे सर, 2026ला पाऊस चांगला आहे, पण ह्या वर्षी सारखा नाही आहे. आणि 2026च्या आणखीन काही मॉडेलनुसार जर आपण रिपोर्ट चेक केले ना, थोडं ठीकठाक वाटतंय, पण ह्या वर्षी लानिना थोडा उशिरा गेलाय, त्यामुळे पाऊस आता दरवर्षीच कमी असतो जून आणि जुलै, त्याही वर्षी कमी राहण्याचा अंदाज आहे, पण थोडा जास्तच कमी राहायचा अंदाज आहे की जूनमध्ये जे काही पेरण्या असतात 2026च्या पेरण्या थोड्याशा 50% किंवा 60%च्या रेंजमध्ये त्या पेरण्या थोड्या कमी होतील जूनमध्ये, त्या जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जातील असा अंदाज दिसतोय मॉडेलनुसार आता तरी. एक तर लानिनाचा इफेक्ट जर आपण पाहिला तो कमी झाला आहे आणि अल्निनो उन्हाळ्यामध्ये सक्रिय होतो आणि तो कमी पण होतो, नॉर्मल रेंजमध्ये पण तो येणार आहे. पण याची परिस्थिती आपल्याला त्यावेळेस दिसते. आणि 5 मार्चला जेव्हा आपला रिपोर्ट येतो दरवर्षी, ते रिपोर्ट मात्र खात्रीशीर असतो. आणि त्या रिपोर्टमध्ये ज्यावेळेस धुलिवंदन गुढीपाडव्याच्या आधी म्हणजे मार्च आणि फेब्रुवारीमध्ये जेव्हा पाऊस पडतो ना त्यावेळेस 100% त्या साली पावसाळा कमी राहतो, हे मी ऑब्झर्व केलेलं आहे. आणि अगोदर त्याचे रिपोर्ट पण दिलेले आहे. 2024ला तोच रिपोर्ट आला होता आणि त्या वर्षी पाऊससुद्धा कमी आहे झालेला सुद्धा होता. पाऊस सध्या नाही आहे. रामकृष्ण हरी अजून सोळंके सर, राहुल चव्हाण सर, मी तुम्हाला नंबर देईल, माझा नंबर नोट करून ठेवा, 9011093236 व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवरती मॅसेज करा आणि काय समस्या मला सांगा, मी तुम्हाला तिथे समाधान करेल. वाटल्यास मी त्या कंपनीला डेमो पण द्यायला लावेल, असं काही नाही आहे. विकतच घेऊ नका, डेमोच घ्या त्याची पहिली गोष्ट. 8 किंवा 6 दिवसात रिझल्ट येतो, जबरदस्त रिझल्ट येतो. डेमोच घ्या तुम्ही, पैसे नका घालू आणि आल्याच्यानंतर विकत घ्या. माझं नाव सांगा फक्त, देईल तुम्हाला तो डेमो. नक्कीच दीपक पाटील सर, नंबर दिला आहे राहुल चव्हाण सर, वाटल्यास मला प्रायव्हेटली मेसेज करा फेसबुकला, चालेल. नोव्हेंबर आणि December, Sandeep Rajput sir, November December महिन्यामध्ये हलके मध्यम शितोडे आहेत, तुम्ही तुमचं टरबूज लागवड वगैरे करू शकता, असं काही नाही. फक्त प्रश्न विचारताना एक काम करत चला की जिल्हा कोणता आहे हे पण सांगत चला, जे निर्णय तुम्ही माझ्याकडनं मोठे घेताय ना त्या निर्णयासाठी. नक्कीच रोखठोक बोलावेच लागतं सर, कारण की रोखठोक बोलल्याशिवाय शेतकऱ्यांना विश्वास येत नाही आहे. तुम्हाला मी मागे पण म्हटलं होतं की पाऊस दाखवेन, पाऊस येईलच, ओला दुष्काळ दाखवेन, या शब्दामुळं बरेचसे शेतकरी थांबले होते की यार आता नाही पडेल दाखवू, पण ते आज फॅन झाले, कारण की त्यांचं चॅलेंज मी स्वीकारलं आणि ते ॲक्सेप्ट करून त्यांना ती पद्धतीचा पाऊस दाखवला, त्यामुळे त्यांना चॅलेंज मी देखील सांगितलं आहे. नमस्कार भाऊ, औषध सांगायचे झाले तर कंटेंट्समध्ये सांगत जा, जेणेकरून कुठल्याही कंपनीचं नाव घेता हे सोपं जातं आहे. हे बघा दादा, कंटेंट तुम्ही पाहिले ना, बुरशीनाशकमध्ये सर्व कंटेंट सारखंच असतं, पण कंपनी वाईज त्याच्यामध्ये जे काही तंत्रज्ञान वापरलं असतं त्या तंत्रज्ञानाचा वेगळाच फायदा आहे. काही अंतर्प्रवाही असतात, काही मल्टीप्लर प्रमाणे असतात. मी तुम्हाला मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला सांगतो. कंटेंटचा इथे फसवेगिरीचं प्रमाण चालू आहे. काही कंटेंट सारखेच असतात पण त्या कंटेंटमध्ये फरक सुद्धा असतो, काहींची क्वालिटी कमी असते, क्वालिटी वगैरे असते. कॉटन म्हणलं की सगळ्याच कपड्यात कॉटन नसतं, काहीमध्ये पॉलिस्टर पण घातलेलं असतं कॉटनच्या नावाखाली, म्हणजे तसं असतं. ते तुम्हाला मी समजून सांगेन व्हॉट्सअपवरती काय भानगड आहे ते. जय शिवराय राठोड सर, जय शिवराय सावंत सर.
जय शिवराय म्हणायची बऱ्याच जणांना सवय लावली आहे. आणि विषय असा आहे, छत्रपती शिवरायांमुळे आज आपण पाहतो हे जे काही दिसतात आपल्याला पंढरपूर, तुळजापूर किंवा अनेक देवस्थानं ही जिवंत आहेत. आणि शिवरायांना सुद्धा असं नाही की छत्रपती शिवरायांमध्ये एकट्यामध्ये ताकद होती, त्यांच्यामध्ये ती ताकद होती जी महाराष्ट्रातला शेतकरी असेल, मावळा असेल, एकत्र आणून ठेवण्याची ताकद होती. आणि मावळा सुद्धा साधा नव्हता. छत्रपती शिवरायांसाठी आपलं घर दार वतन पाणी फेडून त्यांच्यासाठी जायचं, कारण की छत्रपती शिवराय आपल्या एकट्यासाठी जगले नाहीत, अख्ख्या समाजासाठी जगले आहेत. आणि त्यामुळेच 18 पगड जातींचा कोणता देव असेल तर छत्रपती शिवराय असेल. अशामुळे अशा सगळ्या गोष्टीचं आपण त्यामध्ये अभ्यास केलेला आहे. ज्यावेळेस शिवजयंतीचे भाषणं सुरू होतील त्यावेळेस तुम्ही बऱ्याच ठिकाणी येणार आहे. जालिंदर लकडे सर, थंडी आता जशी चालू आहे ना, उद्यापासून जी थंडी होईल तशी थंडी 2-3 महिने राहील. हां, मग आता 8-8 दिवसाची गॅप पडतील, कारण की दक्षिण साईडला, दक्षिण भारताकडे पाऊस हा येत जात असतो. <laughs> एकनाथ पवार सर, घ्या नंबर, नंबर घ्या सगळ्यांनी. वाटल्यास ज्यांना माहीत झाला त्यांनी व्हॉट्सअप करून टाका, खालून याच्यामध्ये कमेंटमध्ये करा. नंबर घ्या, कमेंटमध्ये टायपिंग करा म्हणजे लक्षात येईल तुमच्या. 90 11 90 11 घेतलं का, 09 32 आणि 36. 90 11 09 32 36. परत एकदा रिपीट करतोय, 90 11 09 32 आणि 36. मित्रा, धुळेला तर पाऊसच नाही, काळजीच करू नका सध्या. आणि तसं काही असेल तर तुम्हाला एक 1.5 महिना अगोदर तरी सांगितलं जाईल, म्हणजे आता इथून पुढे 1.5 महिना तुमच्याकडे भीती नाही आहे. जय शिवराय, जय शिवराय. सध्या काय कामं चालू आहे, कुणाचं काय पेरण्या राहिलं का, कुणाचं किती दिवस पेरता येत नाही, चर्चा करा, गप्पा मारा. भले आपल्याला पुढे पावसाळा सुरू झाला की गप्पा मारता येत नाहीये. सोनवणे सर, मी जो नंबर दिला ना तुम्ही त्याच्यावरती मेसेज करा, नक्की तुम्हाला वाटल्यास तुम्हाला डेमो पण द्यायला लावेल मी. तो एका टाकीचा प्लॉट वेगळाच पडला पाहिजे, मग कारण की मी ह्या कंपनीच्या भानगडीत पडत नाही आहे, त्यामुळे मी नाव सांगूच शकत नाही. तुम्हाला माहिती आहे का, एक जरी भोकला ना कमेंटमध्ये मला त्याला ठोकाच वाटतं, इतकं माझं मस्तक सणकलेलं आहे. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रामाणिकपणेच राहायचं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळं सांगेन सरळ सरळ. अजय गोडुंबे सर, मला वाटतं तुम्ही मेसेज केला आहे का मुळशीसाठी? काही काळजी करू नका, सध्या तुम्हाला वीटभट्टी उत्पादकांना एक 1.25 महिना तरी त्रास नाही आहे. ठीक आहे, अजून काही तुम्हाला वाटल्यास मी तुमच्या भागातली माहिती लोकेशननुसार ट्रॅक करून सांगू शकतो. देवीदास कोरकरेने सांगितलं आहे हे नंबर, धन्यवाद. आणि हा नंबर फक्त व्हॉट्सअप आहे, कॉल वगैरे लावू नका, आपलं डोकं दुखतंय फोन उचलू उचलू, तर तुम्हाला मी तिथे सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करेन. झाले मॅसेज सुरू, लाईव्ह कट केला आणि तिकडे मॅसेज टाकायला गेले.
असू द्या. परत अजून प्रश्न काय आहेत? अरे सगळ्यांनीच नंबर नका टाकू आता, बस झाल्या. स्क्रीनशॉट मारून घ्या आता वाटल्यास. बघा पुढचा पाऊस कसा आहे, जे काही 14 नोव्हेंबरला जे काही वातावरण डेव्हलप होत आहे त्यात बंगळुरू हे जे काही दक्षिण भारतातले आहेत, कर्नाटकच्या दक्षिणेकडील भाग, इकडेच हा पाऊस डेव्हलप होतोय. इकडे बेळगाव वगैरे ऊसतोडीला गेलेल्या शेतकऱ्यांना फारसा त्रास नाही, फक्त ढगं वगैरे येतील तिथे, तुम्हालाही तिचा त्रास नाही. थंडी तुम्हालाही चांगली जाणवू लागेल, उद्यापासून आणखीन तीव्र जाणवू लागेल. बंगालच्या उपसागरात एक 15-16 तारखेला लो प्रेशर बनतंय, त्याला सध्या तेवढी ताकद नाही त्याची की ज्यामुळे दक्षिणेकडील महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रभाव होईल, त्यामुळे त्यावेळेसही निश्चिंत राहा. ठीक आहे. नाही जानेवारी तेवढा धोका नाही तुम्हाला. संजय पाटील सर आणि तालुका जिल्हा टाकत राहणार. रणवीरजी शिंदे सर उद्यापासून आणखीन तुमची थंडी वाढेल, सकाळच्या वेळेस तुम्हाला जाणून येईल. मी वाटल्यास काय करेल, लाईव्हच्या वेळेस एखादा कृषी तज्ज्ञांना देखील लाईव्हला घेण्याचा प्रयत्न करेल. तिची काय फीस असेल ती भरेल मी, पण त्याला घेईल मी. आणि जे काही हरभऱ्यावरती तणनाशक, हरभऱ्यावरती चांगल्या प्रतीचे रोग वगैरे जे येत आहेत ते सुद्धा. आणि आपण ज्या कंपन्याला चॅलेंज केलं होतं मागे इंस्टाग्रामवरती, त्यांनी हे चॅलेंज स्वीकारलं की मर रोग थांबवून दाखवेन, परत कांद्यावरती जे काही पिवळंपणा आहे तो मर होते ते पण थांबवून दाखवण्याची ताकद त्यांची आहे. तर मी नक्कीच तुम्हाला त्या औषधाचं नाव देखील एका रीलच्या माध्यमातून प्रोव्हाइड करेल. ठीक आहे, किंवा डेमोज पण द्यायला आवडतो त्यांना मी, काळजी करू नका. कंपनी पुढे मी झुकत नाही, पण कंपन्या तुमच्या पुढे नक्की झुकवतो, कारण की डेमो देऊ देऊ त्यांचं कंबर देखील मोडतो. पण ज्यांचा रिझल्ट आला तुम्ही त्यांचा प्रचार करतात, तुम्ही प्रचार करा, मला काम पडू देऊ नका. शिरूर पुणे सध्या काही परिस्थिती नाही, खावल्या खावल्याचा आबा, धुरसर आबा, थोडी थंडी कधी कमी जाईल, तुमच्या भागाची ती परिस्थिती राहणारच आहे, कधी थंडी जास्त कधी कमी. नाशिक देवळा मेथी कांदा उळे भरणे चालू आहे, वातावरण बरंचसं चांगलं आहे तुमच्याकडे, काही काळजी करू नका. थोडं 16 आणि 17च्या वेळेला थोडं ढगाळलेलं होईल. ठीक आहे, 21 तारखेला तुम्हाला बघितलं ना वातावरण पावसासारखं बनेल, ती ढगाळलेली परिस्थिती आहे. 16-17 तारखेनंतर ती ढगाळलेली होईल.
करू शकता मिरची लागवड, काय अडचण नाही आहे. मी तुम्हाला काही प्रोडक्ट दाखवतो, मला जे काही डेमो आले होते ना मी दाखवतो, फक्त नाव ठेवू नका बरं. एकच मिनिट, तुम्हाला मी काही इंजेक्शन्स ते दाखवतो. ज्यांच्याकडे मिरची आहे ना त्यांनी ह्या इंजेक्शनाचा वापर करायचा आहे. याच्यासोबत उलाला घ्यायचं आहे आणि एखादं बुरशीनाशक घ्यायचं आहे, ठीक आहे, सिजंटाचं. याचा असा रिझल्ट आहे, तुमचा मिरचीवरचा कोकडा, बरेच जण म्हणतात याच्यात जगात औषध नाही, पण ह्या तिन्हीच्या कॉम्बिनेशनमुळे, ह्या इंजेक्शनाच्या कॉम्बिनेशनमुळे त्याला चांगला रिझल्ट येईल, थोडी मिरच्यामध्ये वाढ पण होईल, दाटा पण होईल. आणि अजून एक इंजेक्शन आहे माझ्याकडे, कृषी केंद्रच टाकतो, थांबा थोड्या वेळाने. हे याचा अनुभव घ्यायला बऱ्याच जणांचा वेळ जाईल, पण याच्यामध्ये काय करायचंय, हे असं इंजेक्शन आहे, फुलं लागण्यासाठी काम करतं. याच्यामध्ये काय लिक्विड आहे हे सगळं तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगेल, याच्यामध्ये काय यूज केलंय त्यांनी. पण ह्या इंजेक्शनामुळे टाकीला एक टाकून द्यायचं आहे, ह्याच्यामुळे काय होईल की बरेचशी फुल लागणं जे आहे ते गळ थांबते, फुल लागते, अशा बऱ्याच त्याचं काम करतं हे इंजेक्शन. माझ्याकडे हे सगळं डेमोसाठी आलं होतं आणि मी एक वर्षभर यूज केलंय, मला सोयाबीनला वगैरे चांगला रिझल्ट पडला याचा, ठीक आहे. आणि फक्त याचं नावं वगैरे घेत नाही, कारण की प्रचार केल्यासारखं वाटतं म्हणून बरेच जण म्हणतायत. हे सगळं तुम्हाला मी एखाद्या यूट्यूबरच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो, त्याला मी माहिती प्रोव्हाइड करतो, त्याचं बी बिचाराचं यूट्यूब चॅनल चांगलं चालेल आणि त्याच्यातून माहिती पाठवली म्हणजे हवामान तज्ञांनी फक्त या गोष्टी सांगू नये असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. सोलापूर जिल्हा करमाळा, तुमचं काय होणार आहे की 16 तारखेच्या पुढे थोडी नॉर्मल थंडी कमी होईल. पुणे दक्षिण जी साईड आहे ना, लातूर सुद्धा 16 तारखेच्या पुढे थोडी कमी होणार आहे आणि अंधुक अंधुक असं आभाळ आल्यासारखं होणार आहे त्या पिरियडला. पावसाचं त्यामध्ये जोर नाही, काही भीती नाही, काही नाही, खवल्या खवल्याचा आभाळ असेल आणि ते परत 8 एक दिवसामध्ये कमी बी होऊन जाईल. उत्तर महाराष्ट्र, उत्तर खानदेश परिसरात धाक नाही आहे मात्र थोडंसं नागपूर, गोंदिया आणि चंद्रपूर, गडचिरोली या भागाकडनं, यवतमाळ भागाकडनं तिकडे अशा बऱ्याच ठिकाणी ही परिस्थिती आहे, तिथे ते खवल्या खवल्याचा आभाळ येईल. साक्षीताई धन्यवाद. दिनेश, वातावरण तुमच्या भागामध्ये खवल्या खवल्याचा आभाळ अजून 8-10 दिवसांनी येणार आहे, तोपर्यंत का काळजी करताय?
यवतमाळला पाणी नाही दादा ह्या महिन्यामध्ये. बेंद्रे सर, ज्ञानेश्वर सहाणे सर, भोकरदन जाफराबादला देखील पावसाचा काहीच अंदाज नाही, निश्चिंत राहा, पेरण्या करा. पूनम महाजन सर, तुमच्या ताई तुमच्या भागात गहू पेरायला मी सल्ला देणं एवढा मोठा नाहीये, पण आता थंडी सुटली, पेरणी करू शकता. बरोबर आहे सर, तुम्ही काही लोकांनी प्रचार केलेला आहे पायनोर कंपनीमध्ये. भाऊसाहेब जाधव, करू दे, आपल्याला काय घेणं देणं घ्यायचं नाहीये. पण मित्र असं असतं की स्वतःसाठी जगला तो माणूस, आणि फक्त काय आहे, कंपन्यांनी निर्णय बदलायला लावायला नव्हते पाहिजे, बस एवढी चूक आहे. प्रचार करणं ही चूक नाही आहे, पण त्या प्रचारासाठी, त्या औषध बियाण्याच्या कंपन्याच्या फायद्यासाठी अंदाज बदलणं ही चूक आहे. बाकी कुठल्याच शेतकऱ्यांना याचा त्रास नाही की तुम्ही कुठल्या कंपनीचा प्रचार करताय, कुठल्या कंपनीचं तुम्ही मार्केटिंग करताय, याचा त्रास शेतकऱ्यांना बिलकुल नाही. पण फसवं बियाणं असेल त्याचा त्रास शेतकऱ्यांना होतो. त्या बियाण्याचा विक्रय जास्त व्हावा त्यामुळे पेरणी करायला सांगणं हे देखील चुकीचं ठरतंय एका मार्गदर्शकाकडनं. आणि जंगली रमीसारख्या ते तर बंदच झालंय, पण अशा पत्ते खेळायला लावणाऱ्या ॲडव्हर्टायझिंगसुद्धा धोका आहे. पण या पलीकडे जाऊन सांगतो, आपण ज्यांना हिरो म्हणतो ते देखील लोक हे गोष्टी करतात, गुटख्याची पण ॲडव्हर्टाईज करतात, त्यांना देखील बोललं पाहिजे. ठीक आहे. 17 तारखेला लातूर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळलेलं असणार आहे, किंचित ढगाळलेलं, म्हणजे असं खवल्या खवल्याचं जे दरवर्षी बनतंय त्याचं एवढं काही नाही आहे. भाऊसाहेब उबाळे सर, आपली थंडी वाढणार आहे आपल्या भागात देखील, काही काळजी करण्यासारखं नाही आहे. आणि उद्यापासून आणखीन तीव्र थंडी लातूर जिल्ह्याची, बीड जिल्ह्याची, जालन्याची आणि काही छत्रपती संभाजीनगर, खानदेशमध्ये पुन्हा वाढणार आहे. आणि त्याचे इफेक्ट अहिल्यानगर, नाशिक, इकडे बुलढाणा, जळगाव वगैरे जे काही भाग आहेत विदर्भातले सर्वच, यांना सुद्धा तीव्र होणार आहे. पुण्याकडील थंडीसुद्धा सकाळी जास्त असेल, संध्याकाळी सुद्धा मिडियम ते जास्त असेल, अशा पद्धतीचं राहील. दिवसाचं जे काही टेम्परेचर आहे थोडंफार आता पुन्हा कमी होणार आहे. उन्हाची जे काही चमक आहे ती 2 दिवसापासून खूप कमी झालेली आहे. दुपारचं ऊन खूप लागत होतं, एक दिवस तर खूप लागलं होतं ऊन, मला वाटतं 5 तारखेला, पण त्यानंतर थोडं ऊन कमी झालेलं आहे 6-7ला, ते उद्या आणखीन कमी होणार आहे. त्यामुळे काळजी करण्यासारखं महाराष्ट्रामध्ये आता काही नाही आहे. आता थंडी ही जी चांगली थंडी म्हणतो ना, तीच थंडी, ही थंडीची लाट नाही आहे. याला मसाला लावून सांगेल कुणी, अमुक सांगेल, बर्फच पडेल. मागत एक बातमी होती, 110 वर्षात थंडी अशी नाही पडली, ती अशी थंडी ह्या वर्षी पडणार आहे. 110 वर्षामध्ये काय बर्फ पडला होता का मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, खानदेशमध्ये? सांगताना त्यावेळेस काय झालं हे पण सांगितलं पाहिजे. मॉडेलनुसार अशा प्रकारची भयानक थंडी तरी दिसत नाहीये. ठीक आहे, ज्यामुळे खूपच वाईट होईल. आता तुम्हाला सांगतो, जास्त थंडी सुद्धा पिकांना हानिकारक आहे. ज्वारीला पिकांना ती सहन सुद्धा होत नाहीये, माळव्याला सुद्धा ती पाहिजे एवढी बाधक ठरत नाहीये, ज्यामुळे फुलगोबीमध्ये सड होणं, ते थंडी आली म्हणजे त्यामध्ये दवबिंदूची संख्या वाढली, वदाळ म्हणतो आपल्या भाषेमध्ये, ते पण वाढतंय, त्यामुळे पालेभाज्या फुल पिकांना त्याचा त्रास तर होतोच. ठीक आहे.
हे बघा, भेट मला देणं बऱ्याच ठिकाणी शक्य आहे, पण आर्थिक अडचणीमुळे मी बऱ्याच ठिकाणी जात सुद्धा नाहीये. आणि जर असं फिरत राहिलो प्रत्येक लोकेशनला 2000 3000 मी स्वतः खर्च करत राहिलो ना, तर जवळपास 10 लोकेशनला 30,000 रुपये जातील माझे. आणि माझं कॅमेरा घ्यायचं स्वप्न सुद्धा ह्या वर्षी राहिलंच, कारण की माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय मोठा बोर्ड घेतलाय मी, मित्रांनीच गिफ्ट केलाय. तर एवढं करून सुद्धा ह्या बोर्डावरती तुम्हाला अंदाज देता येणार, कारण की मोबाईलचा कॅमेरा व्यवस्थित काम करत नाहीये, त्यामध्ये उलटा लाईव्ह दिसतो, उलटा. तर ते उलटा लाईव्ह दिसल्यामुळे काय होतं, तुम्हाला ते मार्गदर्शनच करता येणार. नंदुरबारमध्ये योगेश पाटील सर, उद्यापासून थंडी आणखीन वाढते. आता मी बरेच जणांचं पाहिलंय, मला फोन आले की मी नाही पाहिलं, शेतकऱ्यांनी सांगितले की गारपीट सांगतायत फेब्रुवारीमध्ये आणि मार्चमध्ये. मला एक सांगा की हे गारपीट सांगणारे जुलै महिन्यामध्ये तुम्हाला म्हणजे कोरडा दुष्काळ आहे, कोरडा, ठीक आहे, कोरडा दुष्काळ म्हणले होते. मग आताच हे ते पुढचं का देत आहेत, शेतकऱ्यांना पेरू द्यायचं नाही का? सर गहू कोणत्या कंपनीचा पेरावा आहे, आलं का परत तिथे? तर बघा, जे गहू नाही का चांगला खायला चांगला असेल त्याच्या 100% तांबेरा पडतोच, तुम्ही हे माना किंवा नका म्हणून माझा अनुभव आहे. ज्याला आवरेज जास्त असतो ते गहू रगदार असतो आणि त्याचं जे काय आपण चपाती म्हणतो ते चांगलं लागत नाही. तुम्हाला खाण्यासाठी पाहिजे की आवरेजसाठी पाहिजे, हे देखील दोन प्रश्न आहेत, ते देखील करा, मी तुम्हाला सजेशन करतो, पण व्हॉट्सअपवरच करेल, ठीक आहे. चालेल, खूप वेळ लाईव्ह घेतलाय आपण. भोकरदनमध्ये कधीपासून चालू होणार आहे सर? नेमकं काय, पाऊस की थंडी? थंडी तर चालू झाली, आता पाऊस नाही सध्या तुमच्या भागामध्ये. अकोल्यासुद्धा पाऊस नाही मित्र, आता थंडी खूप राहणार आहे, उद्यापासून थंडीमध्ये वाढ होणार आहे. एकंदरीत सगळ्यांना माझा पुनश्च एकदा जय शिवराय. जेवण वगैरे करू देता, बस झाला लाईव्ह. आणि काही पाहिजे असेल तुम्हाला तर उद्याच्या लाईव्हमध्ये बोलूया. पाऊस नाही वैजापूरला सुद्धा. मालेगाव 2-3 आहे तुबावर सर, एक तर कारंजा लाडकडील मालेगाव जहांगीर आणि एक नाशिककडं, तर तुमचं कोणतं आहे हे देखील सांगण्याचा प्रयत्न करा, मला सांगायला सोपं जातं आहे. हे बघा, आता सगळ्यांना एक शेवटचं सांगतो, पहिल्यांदा ऐकून घ्या. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाची भीती नाही. श्रीकांत शिंदे सर, तुमच्या पण कमेंट वाचतोय, कमेंट खूप येत आहेत. तर सध्या महाराष्ट्रात पावसाची भीती नाही आहे. उद्यापासून थंडी पुन्हा जास्त वाढणार आहे, ज्यामुळे बऱ्याच ठिकाणी गारठा पडला असं म्हणतील लोक, आणि अशा प्रकारची थंडी आहे. आणि विषय असा आहे की थंडी चांगली आठवडाभर आणखीन जास्त वाढेल. परत एक जे काही दक्षिण भागामध्ये जे काही पावसाचं सत्र वाढतं आहे, म्हणजे तमिळनाडू, तेलंगणाच्याही खूप खाली, आंध्र प्रदेश, ठीक आहे, इकडे केरळकडे, तर त्यामुळे थोडं बाष्पयुक्त वातावरण कर्नाटकमध्ये होणार आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं ढगाळलेली परिस्थिती सोलापूर, सांगली हे जे काही दक्षिणेकडील भाग आहेत नांदेडपासून तर इकडे खाली थोडं खवल्या खवल्याचा आभास 16-17 तारखेपासून पुढे राहणार आहे आणि त्याचा परिणाम हा महाराष्ट्रावरती फार मोठा नाही आहे. आणि विषय असा येतोय की परत परत त्याच गोष्टी आपण सांगण्याचा प्रयत्न करतो की फेब्रुवारीमध्ये आणि जानेवारीच्या एंडिंगला ती सिस्टम आहे, त्या सिस्टममुळे गारपिटीचा धोका महाराष्ट्रावरती आहे. पण असं सांगून मोकळे होण्यापेक्षा त्यामध्ये जिल्हे कोणते आहेत हे आज समजत नसतात. ठीक आहे, इथे महाराष्ट्रामध्ये असेल किंवा जगामध्ये कोणीच देऊ नये की अमुकच जिल्ह्यात त्या गारी पडतील अमुक, त्याचे ट्रॅकसुद्धा बदलत असतात. त्यामुळे एकानेही धाक धरू नका. शेती हा व्यवसाय रिक्सी आहे, तुम्हाला ती रिक्स घ्यावीच लागणार आहे. आणि जवळपास तुम्हाला मी सांगतो की मी बोलतोय तुम्हाला राम सांगळे सर, तर रिक्स घ्यावीच लागणार आहे. तुमचं नियोजन टरबूज लावत असेल ते कराच, सगळे शेतकऱ्याला का गारी पडणार नाही तर. आणि त्यावेळेस गारपिटीचा जो रडार आहे तो टक्केवारीनुसार अजूनही कमी मॉडेलनुसार व्यक्त होतोय. त्याबद्दल एक फोकस करून आपण त्या गारपिटीसाठी एक स्पेशली व्हिडिओ 3 दिवसाच्या आतमध्ये खात्रीपूर्वक देईल मी तुम्हाला, निश्चित राहा. एक राम सगळे सर आहे, त्यांची कमेंट बघू द्या. तोडकर साहेब परत पाऊस येईल का, अंदाज द्या घनसावंगी तालुक्यामध्ये, कारण शेतकरी अगोदर दुबार पेरणीला परेशान आहे, नाहीतर दुसरे पीक घेता येईल. हे बघा, पहिले वेळेस तुम्हाला मी मागच्या वेळेस पेरणीसाठी सांगितलं होतं की आपल्या रिस्कवर पेरणी करा, पेरणीचा निर्णय स्वतःचा असावा. बरं ठीक आहे, झालाय निर्णय तर पाऊस दुबार पेरणीचं संकट येईल असं वातावरण आता नाही आहे. आणि दुबार पेरणीचं संकट केव्हा येतंय, पेरल्याच्या नंतर एक 20 दिवसाच्या आतमध्ये किंवा 22 दिवसाच्या आतमध्ये पाऊस पडला तरच. एकदा माल मोठा झाला, कितीही पाऊस पडला तरी त्याला धोका राहत नाही आणि असा पाऊस एक 1.25 महिना तरी तुमच्या शेताकडे येणार नाही. ठीक आहे, जय शिवराय सगळे सर, धन्यवाद.